निलेश शेठ कदम विसापूर, सचिन अप्पा वावरे माळशिरस यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. ते बक्षीस आपण मालकाकडून घ्यायचं आहे.
अय पुढे उभं राहिलेले चला मागल्या तासात चला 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 मागल्या तासात चला.
या पंच आपण देखील मागे या.
राहुल बंडगर चिकमोद आपलाही सहर्ष स्वागत आहे.
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक चौदा सुटला.
गाड्या सुटल्या गट क्रमांक.
माग पंधरा वाले लावून घ्या गाड्या. पंधराचे बैलगाडी मला गाड्या वळवून घ्या. चौदा पळतोय आणि चौदा मध्ये सहा गाड्या पळतायत आणि सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते.
सुंदर अशा गाड्या पडा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर असा मैदान महालक्ष्मी यात्रेनिमित्त देशमुख पट्टा माळशिरसकरांच्या मैदानात गट क्रमांक चौदा पळतोय अतिशय सुंदर.
गाड्या क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी आई काळबाई प्रसन्न भोंगा फॅन्स क्लब साहिल जाधव, राजभैया खुसपे, वेदांत जाधव, सागर भोंडवे, वैभव निडाळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
घ्या पंधरा लावून घ्यायचा आहे. एक ला अजय पाटील भिवंडी दापोडे तात्यासाहेब कचरे कचरेवाडी. दोन ला ओम श्री चैतन्य कानून प्रश्न भागोरी सोमनाथ पाटील इगल. तीन ला आद्या किशोर बागडे हुमगाव कर्जत. चार ला महादेव शेंडगे रेडे. पाच ला महालक्ष्मी प्रश्न ढेकळवाडी अहिल्या.